नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील 17वा पाठ अन्नजाल या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. आणि प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, अन्नजालाचे महत्त्व पटवून देण्यासाठी कवीने दिलेली दोन उदाहरणे. तर पहिला आहे, माणूस कडीला कडी जोडून साखळी तयार करतो आणि दुसरा आहे, अनेक धागे जोडून कोळी जाळे विणतो. दुसरा प्रश्न आहे, चुकीचे विधान शोधा. आता या ठिकाणी फक्त चुकीचं विधान शोधायला सांगितलेलं आहे. त्यामध्ये अ, एक मधली कडी तुटली तरी संपूर्ण साखळी कायम राहते, तर हे विधान चुकीचं आहे. पुढचं दुसरं बघूया, निसर्ग नारायणाने महाजाल निर्माण केले, हे विधान बरोबर आहे. तिसरं, कोळी आपले जाळे स्वकष्टाने विणतो, हे देखील विधान बरोबर आहे. चार, कोणत्याच प्राण्याची माणसाने हत्या करू नये, हे देखील विधान बरोबर आहे. तर पहिलं विधान हे चुकीचं आहे, त्यामुळे पहिल्याच विधानापुढे चूक हे चिन्ह द्यायचं आहे. आ, एक, अन्नजालातील प्राणीजाती नष्ट झाल्यास ते क्षीण होते, हे विधान बरोबर आहे. दोन, कोळ्याच्या जाळ्यातील काही धागे तुटले तर काही बिघडत नाही, हे विधान बरोबर आहे. तीन, एक प्राणीजात नष्ट झाली तर अन्न साखळी तुटते, हे विधान बरोबर आहे. चार, अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्न जाल टिकून राहते, तर हे विधान चूक आहे. त्यामुळे अ मधील पहिलं आणि आ मधील चौथं हे दोन चुकीचे विधाने आपल्याला सांगता येतील. प्रश्न तिसरा, कोळ्याचे जाळे व अन्नजाल यांच्यातील साम्य लिहा. यामध्ये आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. पहिला आहे, अनेक धागे तुटले तरी जाळे कायम राहते, कोणाचे? कोळ्याचे. तर अन्नजालाचं पाहूया, कित्येक प्राणी जाती लोपल्या तरी अन्नजाल टिकून राहते. कोळ्याचं जाळं बघूया, अनेक धागे एकास एक जोडून कोळी जाळे विणतो. प्राणी जातीसाठी निसर्ग अन्नजाल विणतो. तर असा या दोन्हीतील फरक सांगता येईल. चौथा प्रश्न आहे, खालील कृतीचा किंवा घटनेचा परिणाम लिहा. मानवाने प्राण्यांना मारले तर? उत्तर आहे, तर अन्नाचे महाजाल कमकुवत होईल आणि कालांतराने हळूहळू संपूर्ण महाजाल तुटून जाईल. प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. त्यामध्ये अ, तुम्हाला समजलेली अन्न साखळी तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा. या ठिकाणी उदाहरण देखील द्यायला सांगितलेलं आहे. उत्तर पाहूया.
उत्तर आहे, एकास एक कडी जुळून माणूस साखळी तयार करतो, तसे प्राणीजातीसाठी निसर्गाने अन्न साखळीचे महाजाल तयार केले आहे. एका प्राण्याला दुसरा बलदंड प्राणी मारून खातो, दुसऱ्याला तिसरा मारून खातो. जेव्हा एकमेकांचे भक्ष्य होणे व खाणे नैसर्गिक वृत्तीतून येते. उदाहरणार्थ, गवताला नागतोडा खातो, नागतोड्याला पाल, पालीला बेडूक खातो, बेडकाला साप व सापाला गरुड भक्ष्य करतो. पुढचा प्रश्न आहे, कवितेच्या आधारे जीवो जीवस्य जीवनम हे सुवचन स्पष्ट करा. याचं उत्तर आहे, एक प्राणी दुसऱ्याचा जीव घेतो, दुसरा तिसऱ्याचा घेतो. उदाहरणार्थ, गवताला नागतोडा खातो, नागतोड्याला पाल, पालीला बेडूक खातो, बेडकाला साप व सापाला गरुड भक्ष्य करतो. एकमेकांचे भक्ष्य होणे म्हणजे जीवो जीवस्य जीवनम होय. प्राणीजातीमधील हे अखंड अन्नजाल टिकून आहे. एखादी प्राणीजात नष्ट झाली तरी ते टिकून राहते. या जीवनाच्या ओघवत्या सारणीला जीवो जीवस्य जीवनम असे म्हणतात. खेळ खेळूया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिले ते पाहूया. दोऱ्याचे एक रीळ घ्या. वर्गातील सर्व मुले वर्गात किंवा मैदानात उभे राहा. दोऱ्याचे एक टोक एका मुलाच्या बोटाला बांधा. रिळाचा दोरा मोकळा करत एकेका मुलाला दोरा बोटाने धरून ठेवायला सांगा. वर्गातील सर्व मुलांनी दोरा बोटाने धरून ठेवेपर्यंत कृती कोणत्याही क्रमाने चालू ठेवा. शेवटच्या मुलाच्या बोटाला दोरा बांधा किंवा रीळ धरून ठेवायला सांगा. ही कृती चालू असताना काय घडले त्याचे निरीक्षण करा. खाली प्रश्न आहेत, अन्नजालाप्रमाणे दोऱ्याचे जाळे तयार झाले का? कृती करताना दोरा सुटला किंवा तुटला तर काय होते ते पहा. त्यावरून अन्नजालाचे महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. तर आपल्याला या ठिकाणी प्रश्नात प्रश्न असे 2-3 प्रश्न दिलेले आहेत, त्या सर्वांचं उत्तर आपण पुढे पाहूया. उत्तर आहे होय, अन्नजालाप्रमाणे दोऱ्याचे जाळे तयार झाले. कृती करताना दोरा सुटला किंवा तुटला तर तयार झालेली साखळी तुटते. आता अन्नजालाचं महत्त्व पाहूया. उत्तर आहे, निसर्गातील परिसंस्थांचा समतोल राखण्यासाठी अन्नजाळ्या अतिशय महत्त्वाच्या असतात. परिस्थितिकी संतुलन हे सर्व सजीवांसाठी आवश्यक असते. निसर्गातील प्राथमिक भक्षक नाहीसे झाले तर उत्पादक त्यांच्यातील गर्दीमुळे व परस्परांमधील स्पर्धेमुळे नाश पावतील. तसेच प्राथमिक भक्ष्यांचे जीवन द्वितीयक भक्ष्यांशी निगडित असते. म्हणून कोणत्याही परिसंस्थेतील प्रत्येक प्रजाती काही अंशी निसर्गातच प्रमाणित राखली जाते. त्यामुळे परिसंस्था संतुलित राखण्यासाठी मदत होते. कोणत्याही अन्नजाळ्यांतील गुंतागुंतता ही त्या परिसंस्थेतील जैवविविधतेवर अवलंबून असते. तर आता शोध घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिले ते पाहूया. अन्न साखळी नष्ट झाल्याचे दुष्परिणाम विज्ञान अभ्यासातून स्पष्ट होण्यासाठी आंतरजालाची मदत घ्या. उत्तर पाहूया. जेव्हा एक प्रजाती प्रभावित होते तेव्हा ती संपूर्ण अन्न साखळी विस्कळीत करू शकते आणि जगण्यासाठी तिच्यावर अवलंबून असलेल्या इतर प्रजातींवर याचा परिणाम होऊ शकतो. याचा परिणाम ती प्रजातींच्या लोकसंख्येमध्ये घट होऊ शकतो आणि अगदी नामशेष होऊ शकतो.
आता याचे दुष्परिणाम पाहूया. 1. जैवविविधतेचे नुकसान. जेव्हा एखादी प्रजाती नामशेष होते तेव्हा ती परिसंस्थेची एकूण जैवविविधता कमी करते. 2. इकोसिस्टीम अस्थिरता. जैवविविधतेच्या नुकसानीमुळे अस्थिर परिसंस्था तयार होते. 3. पीक उत्पादनात घट. अनेक कीटक आणि प्राणी पिकांसाठी महत्त्वाचे परागकण आहेत. या प्रजातींच्या नुकसानीमुळे पीक उत्पादनात घट होऊ शकते, ज्याचे आर्थिक परिणाम होऊ शकतात. 4. मातीची धूप. प्राणी आणि कीटक सेंद्रिय पदार्थ कुजवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, त्यामुळे माती समृद्ध होण्यास मदत होते. या प्रजाती नष्ट झाल्यामुळे मातीची धूप आणि ऱ्हास होऊ शकतो. 5. हवामान बदल. अन्न साखळी नष्ट झाल्यामुळे हवामान बदलावरही परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ झाडे आणि इतर वनस्पती नष्ट झाल्यामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढू शकते, जे ग्लोबल वॉर्मिंगला कारणीभूत ठरते. पुढचा प्रश्न आहे, आता पुढे उपक्रम दिलेला आहे. तुमच्या परिसरातील एका अन्न साखळी समाविष्ट कीटक, पशुपक्षी यांचा शोध घेऊन त्यांची माहिती मिळवा. उत्तर पाहूया. अन्न साखळी ही एक निसर्गाने निर्माण केलेली व्यवस्था आहे. परिसरातील प्रत्येक घटक कशा ना कशावर अवलंबून असतो. एक उदाहरण द्यायचे झाल्यास नागतोडा गवत खातो, नागतोड्याला बेडूक खातो, बेडकाला साप खातो आणि सापाला गरुड. या अन्न साखळीमध्ये गवत निर्माता आहे, नागतोडा प्राथमिक उपभोक्ता आहे, बेडूक द्वितीय उपभोक्ता आहे, साप तृतीय उपभोक्ता आहे, तर गरुड हा सर्वोच्च उपभोक्ता आहे. नंतर सूक्ष्मजीव विघटनाचे काम करतात. अन्न साखळीतील एक जरी पायरी नष्ट झाली तर मात्र संपूर्ण अन्न साखळी नष्ट होईल. आता वाचा या शीर्षकाखाली आपल्याला एक उतारा दिलेला आहे, जो तुम्हाला योग्य चढ उतारासहित योग्य चिन्हांसहित त्याचा अर्थ लक्षात घेऊन हा उतारा वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. यामध्ये लिहिण्याचा कोणताही भाग नाही. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्या त्या विषयाच्या स्वाध्यायाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. ते तुम्ही चेक केलं तर ते तुम्हाला नक्कीच आवडतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.